नमस्कार. अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी राखीव असलेला 410 कोटी रुपयाचा निधी आणि आदिवासी विकास विभागाचा 300 कोटी रुपयाचा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी राज्य सरकारनं वळवला आहे. या दोन्ही विभागातून दरमहा लाडक्या बहीण योजनेसाठी हा निधी वळवण्यात येणार आहे, वर्ग करण्यात येणार आहे. वास्तविक या घटकासाठी आरक्षित असलेला निधी कायद्यानुसार, नियमानुसार इतर कुठल्याही खात्याला वर्ग करता येत नाही. तरीसुद्धा राज्यामध्ये असलेलं फडणवीसाच्या नेतृत्वातील भाजपा सरकार सर्व नियम कायदे धाब्यावर बसून कारभार करत आहे. आपण पाहिलं तर राज्यामध्ये दलित आदिवासी समाजाच्या विकासाच्या योजनाची जाणीवपूर्वक अंमलबजावणी रोखून ठेवली जाते. अर्थसंकल्पामध्ये या घटकासाठी तरतूद केली जाते, परंतु विहित कालावधीमध्ये या घटकाच्या कल्याणकारी योजना किंवा या घटकाच्या कल्याणासाठी हा निधी वापरला जात नाही. मग या निधीला कात्री लावून यासारख्या योजनेसाठी हा निधी वर्ग करण्याचं काम भाजपाचं सरकार करत आहे. आम्ही Congress पक्ष याचा या ठिकाणी निषेध करतो आणि आम्ही फडणवीस सरकारला मागणी करतोय की राज्य सरकारकडे योजनेसाठी पैसे नसतील तर केंद्रातील मोदी सरकारकडून आपण राज्यासाठी विशेष पॅकेज आणावे, परंतु आदिवासी दलित मागास समाजाच्या कल्याणासाठी आरक्षित असलेला जो निधी आहे त्या निधीचा यासारख्या योजनासाठी वापर करू नये.